नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक गड्डी कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुतली आहे. धुवून झाली की निथळायला ठेवायची आहे चांगली, त्याचं पाणी सगळं निथळण्यासाठी ठेवायचं आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं मी बेडगी मिरची घेतली आहे 1 चमचा, हळद घेतली आहे अर्धा चमचा, लाल तिखट घेतलं आहे 1 चमचा, लसूण पाकळ्या घेतल्या 7 ते 8 पाकळ्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 7 ते 8 चांगल्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ लागेल, तीळ लागेल आपल्याला 1 मोठा चमचा. आणि इथं मी मिरचीचा ठेचा घेतला आहे, 5-6 मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्या आहेत. तांदळाचं पीठ लागेल आपल्याला 3 ते 4 चमचे. आणि इथं आपल्याला डाळीचं पीठ लागेल, जेवढं बसेल तेवढं आपल्याला कोथिंबीरीच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. आणि तुम्ही त्या ज्वारीचं पीठ पण घालू शकता त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा घालणार आहे. मिरचीचा ठेचा घालायचा आहे, लसूण घालूया, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, तीळ घालणार आहे, हळद घालायची अर्धा चमचा, तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान खुसखुशीत होतात वडी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. डाळीचं पीठ घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंच घालते त्याच्यात, छान हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे त्याच्यात. तर डाळीचं पीठ छान मिक्स केलं याच्यामध्ये. तर आता मी ज्वारीचं पीठ घेणार आहे 1 मोठा चमचा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही डाळीचं पीठ आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता ज्वारीचं पीठ पण टाकलं आहे 1 चमचा. आता पाणी घालून आपण मळून घ्यायचं आहे चांगलं. त्यात सगळं छान मिक्स झालेलं आहे. पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला चांगलं भिजून पीठ मळायचं आहे.
इथे छान मळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं हातावर तेल घेतलंय. आता आपल्याला छान असे रोल करायचा आहे. हे घेऊन तेल लावलं म्हणजे ते चिटकत नाही हाताला, हाताला चिटकत नाही. असं रोल करून घ्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. हे या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. हे असं करायचं आहे. परत दुसरं करून घ्यायचं आहे आपल्याला रोल. खूप छान वड्या होतात ह्या, खुसखुशीत एकदम. अशा पद्धतीने आपण करून घेऊया. इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं चाळणी ठेवलेली आहे त्याच्यावर. आता हे आपले कोथिंबीरीचे रोल रेडी झाले. आता आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहे एक एक. खाली तेल लावलेलं आहे म्हणजे ते चिटकणार नाही. हे आता सगळे असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला त्याला गॅस मोठा करायचा आहे थोडा वेळ, 10 मिनटं. आणि त्याला झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. आता आपण वड्या झाल्या का बघूया. 20-25 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढू. मस्त छान शिजल्या आहेत वड्या. आपण सुरी छान शिजल्या आहेत आपल्या वड्या, तुम्ही पाहू शकता. आता ह्या खूप गरम आहेत, तर मी आता ह्या फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहे ओव्हरनाईट, रात्रभर. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवू शकता सेट होण्यासाठी. इथं वड्या छान सेट झाल्यात. मी ओव्हरनाईट ठेवल्या होत्या रात्रभर. आता मी ह्या फ्राय करून घेणार आहे. आता पहिलं वड्या खूप छान सेट झाल्यात, असं हे पण होत नाहीये, एकदम छान अशा मस्त दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीरीच्या वड्या मस्त कट करून घेतल्यात. आता आपण इथं तवा गरम करायला ठेवलाय. आता त्याच्यावर तेल टाकूया. आता वडी एक एक ठेवायची त्याच्यावर, छान फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आता तेल सोडणार आहे साईडनी आणि छान भाजून घ्यायच्या दोन्ही साईडनी. आपल्या इथं मस्त वड्या छान शॅलो फ्राय झालेल्या आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. छान झाल्या आहेत बघा, वास पण खूप छान येतोय. आता ह्या सगळं मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथं मस्त मी प्लेटमध्ये सर्व केले आपली कोथिंबीर वडी. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. शीतल रेसिपी मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.